महिलांची प्रगती झाल्याशिवाय देशाची प्रगती होणार नाही. देश पुढे जाण्यासाठी महिला सक्षम होणे आवश्यक असल्याचे जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी सांगितले. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद यांच्यामार्फत विविध कार्यक्रम घेण्यात आले. यानिमित्त आयोजित महिलांच्या स्कूटर रॅलीत स्वतः स्कूटर चालवत सहभाग घेतला व सर्व महिलांचा उत्साह द्विगुणित केला. विभागातर्फे सकाळच्या सत्रात महिलांनी फेटे परिधान करून स्कूटर रॅली काढली. राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीचा समारोप करण्यात आला. गावागावात उत्कृष्ट काम करणाऱ्या 14 अंगणवाडी सेविका आणि 14 मदतनीस यांना आदर्श अंगणवाडी सेविका पुस्तकाचे वितरणही करण्यात आले. उच्चशिक्षित अंगणवाडी सेविकांचा कार्याचा गौरव व्हावा आणि इतरही अंगणवाडी सेविकांचा सुद्धा उच्च शिक्षण घेण्याची प्रेरणा मिळावी म्हणून यावर्षी 14 तालुक्यातील उच्च शिक्षित अंगणवाडी सेविकांचा प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. मेळघाटमध्ये कुपोषण निर्मूलनासाठी प्रशासनाला सहकार्य करणाऱ्या दोन भूमक बाबांनाही यावेळी गौरविण्यात आले. अंगणवाडी सेविका फिरदोस खान यांना उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा एक दिवस कार्यभार सांभाळण्याची जबाबदारी प्रतिनिधिक स्वरूपात देण्यात आली. श्रीमती विमलाबाई देशमुख सभागृहात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही यावेळी करण्यात आले होते. Vidarbha news bureau, Amravati.